शेतीला जोडधंदा का आवश्यक आहे, तर का आवश्यक आहे त्याविषयी आपण बोलणार, कारण शेतीला आता पर्याय शोधावेच लागणार आहेत, कारण वाढती महागाई, वाढतं म्हणजे बदलता निसर्ग, त्यामुळे शेतीला हा जोड व्यवसाय किंवा जोडधंदा हा असायलाच हवा. आपण त्याविषयीच आज पूर्ण व्हिडिओ करणार आहोत. तर तत्पूर्वी जे नवीन असतील त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनचं बटन पण दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन येत जाईल. तर शेळीपालन किंवा समजा आपल्याला शेतीला जोड व्यवसाय जर करायचं म्हटलं तर तसे भरपूर व्यवसाय उपलब्ध आहेत. आपल्याला कोणतं करायचं ते आपल्यावर डिपेंड राहतं, आपल्या नॉलेजवर किंवा आपल्याला काय आवडतं त्यावर डिपेंड राहतं. त्यामुळं आपण योग्य व्यवसाय शेतीला योग्य व्यवसाय निवडायलाच हवा, जेणेकरून आपल्याला शेती पण परवडेल आणि आपल्याला दुसऱ्या साईड बिझनेसमधून आपल्याला इन्कम येत राहील. त्यामुळे आपलं घर वगैरे सर्व व्यवस्थित चालेल. एखाद्या वेळेस काय होतं, निसर्गाने जर साथ नाही दिली तर शेतीचं जे उत्पन्न आहे ते पूर्ण म्हणजे खराब होतं, आपल्या हाती लागत नाही. जर उदाहरण द्यायचं झालं तर यावर्षी पाऊस खूप जास्त होता, तरी पाहिजे तसं उत्पन्न मिळालेलं नाही आहे. कापसाची म्हणजे कापूस खराब झालेला आहे यावर्षी. सोयाबीन बऱ्या होत्या पण मग सोयाबीनला भाव नाही आहे. तर कापसालासुद्धा जेवढा खर्च झाला त्याच्या मानानं कापसाला अजिबात भाव नाही आहे. तर मग आपण शेतीच बंद करावी का कसायची, तर नाही, शेती पण आपण करायचीच, त्याच जोडीला आपण एखादा व्यवसाय निवडावा, जेणेकरून आपल्याला शेतीचं उत्पन्न जरी घटलं तर दुसऱ्या व्यवसायामधून आपल्याला तो पैसा उभा करता येईल आणि आपलं बॅलेन्स समजा आपली व्यवस्थित आपला खर्च मेंटेन होत राहील आणि आपण कर्ज बाजारी होणार नाही. तर माझ्या दृष्टिकोनातून सांगायचं झालं तर शेतीला जोड व्यवसाय हा एक कमी खर्चात सुरू करण्यासारखा जो व्यवसाय तो म्हणजे शेळीपालन. कारण शेळीपालन हा एकमेव व्यवसाय असा आहे की ज्यात आपण कमी खर्च करून किंवा कमी पैशात आपण शेळ्या घेऊ शकतो. आपण समजा आपल्याला तर ऑदर जर बिझनेस करायचा म्हटला तर 2, 4, 5, 10 लाख रुपये लागतात. जर कृषीचं दुकान बी जरी टाकायचं झालं तर आपल्याला 10-5 लाख रुपये जर लागतात. पण शेळीपालनात तसं नाही, आपण एका शेळीपासून सुरुवात करू शकतो, 10-15 हजारापासून छोटीशी सुरुवात करू शकतो आणि शेळी पालन करताना आपण शेतातले सुद्धा कामं करू शकतो, जेणेकरून आपले बकऱ्या पण चरतील आणि आपल्या शेतीचे दुसरे कामं पण होतील. आज बघू शकता माझ्या शेळ्या शेतात बांधलेल्या आहेत. मी आज मक्काचे जे कणस आहे ते जमा करतो आहे आणि शेळ्या बांधून ठेवलेल्या आहेत सावलीत आणि गवतात. त्यामुळे माझे दोन्ही पण कामं होत आहेत. माझा व्यवसाय पण म्हणजे शेळीपालनाचा व्यवसाय चालू आहे आणि माझे शेतीतले कामं चालू आहे. म्हणजे आपल्याला डबल फायदा होतो आणि डबल उत्पन्न निघतं आणि खर्च पण आपल्याला निघून जातो. तर बघा, शेळीपालनाला सुरुवात करत असाल तर नक्की करा. शेतीला आपल्याला जोड व्यवसाय हा शोधावाच लागणार आहे, कारण शेती ही परवडत नाही अशातला हा काही भाग नाही आहे. पण मग जर आपण खर्चाचा जर हिशोब केला, खर्च वाढते, महागाई वाढते, जसं आपलं शेतीचं उत्पन्नाचा भाव वाढत नाही आहे, पण मग बाकीचे जे आपल्या शेतीसाठी लागणारं साहित्य आहे ते खूप झपाट्याने वाढतं आहे, गगनाला भिडलेले आहेत. औषधी जवळजवळ 100 ग्रॅमच्या औषधीसुद्धा आपल्याला 500, 600, हजारला मिळतात, औषधीचे फवारण्या राहतात. पण आपल्याला एवढा खर्च करून आपल्याला तेवढं उत्पन्न निघतं का? तर नाही निघत. तर ह्या वर्षी तर कोणत्याच मालाला भाव नसल्यामुळे शेती ह्या वर्षी शेतीतलं कोणतंच पीक परवडतच नाही आहे यावर्षी. अद्रक घ्या, अद्रकीला तुम्हाला किती 2000, 3000 रुपयेच भाव आहे, तो पण चांगला असेल तरच, नाहीतर त्यात सड वगैरे बरेचसे आजार असतात. तर <clears throat> शेळीपालन हा एक उत्तम व्यवसाय ठरू शकतो शेतीसोबत, शेतीला एक जोड व्यवसाय म्हणून. कारण आपल्या शेळ्या कसं जरी म्हणलं तर आपला घर खर्च चालवू शकतात. शेळ्यांच्यामधून पैशातून आपला घर खर्च चालतो, आपला खर्च, आपला हॉस्पिटल, दवाखाने म्हणजे असे किराणा, असा आपला खर्च शेळीपालनामधून भागू शकतो. कारण पूर्णतः शेतीवर अवलंबून राहण्यापेक्षा आपण आपला वेगळा एक व्यवसाय निवडलाच पाहिजे. इतरांना दोष देण्यात काहीच अर्थ नाही, दोष देऊन तरी आपल्याला काही फायदा होत नाही. कारण आपण बघा ना, शेतकरी खूप कष्ट करतो, चालूच राहतो रात्रंदिवस काम, पण खूप पिकवतो, उत्पन्न जरी काढतो पण त्या मालाला भाव नसतो, योग्य भाव भेटतच नाही. पण खर्च वाजवीपेक्षा जास्त खर्च होऊन जातो शेतीला आणि उत्पन्न कमी निघतं आणि परत त्या उत्पन्नाला भाव पण कमी असतो. तर जेमतेम शेतकरी हा कर्जबाजारी होत जातो. तर तसं न करता शेतकरी बंधूंनो माझ्या आणि शेळीपालक बंधूंनो, आपण आपलं स्वावलंबी व्हायलाच हवं. आता इतरांच्या खांद्यावर मान न ठेवता आपण स्वतः स्वावलंबी होऊन आपण आपला स्वतःचा व्यवसाय सुरू करायलाच हवा. कारण काय होतं आहे माहिती आहे का, आपण इतरांना दोष देतो, इतरांना दोष देऊन काहीच फायदा नाही, आपलंच त्यामध्ये नुकसान होतं आहे. तर आपण एक छोटीशी सुरुवात करावी आणि त्या सुरुवातीहून आपण थोडं थोडं वाढवत वाढवत नंतर आपण मोठं शेळीपालन करू शकतो, जेणेकरून आपण आपले स्वप्नसुद्धा थोडेफार का होईना ज्या पूर्ण करू शकतो शेळीपालनामधून. शेळीपालन हा व्यवसाय काही चुकीचा नाही आहे. शेळीपालनामधून खूप पैसा कमवता येऊ शकतो आपण जर आपल्या योग्य पद्धतीने जर शेळीपालन केलं तर शेतीला जोडधंदा म्हणून तर आपण खूप प्रॉफिटेबल असू शकतो. कारण शेळ्यांना काही वेगळा चारा लागत नाही, काही वेगळा विकत घ्यायची गरजच नाही आपल्याला. आपल्याकडे शेतकरी म्हटल्यावर त्याच्याकडे जनावर राहतात, गाई बैल म्हशी राहतात. तोच चारा आपण कुट्टी वगैरे करून जे भरतो तोच चारा शेळ्यांना पण सुरू करायचा, त्यांना सवय लावायची त्या चाऱ्यांची, आणि म्हणून आपला म्हणजे बाकीचा ऑदर खर्च वाचू शकतो. तर आपल्या शेतात त्यांना काय आपण काम करता करता त्यांना थोडं जरी आपण शेळ्यांना टाकून दिलं तर त्या 2 टाईम जरी टाकून दिलं तर त्या शेळ्या आरामशीर राहतात आणि मस्त राहतात, जेणेकरून आपलं शेतीचे पण कामं सुरू राहतात आणि आपलं शेळीपालनसुद्धा सुरू राहतं. काय फक्त एक आपल्याला थोडा टाईम द्यायचा शेळीपालनाला, 24 तास द्या शेळीपालनाला असं मी म्हणत नाही आहे, पण थोडाफार द्या. समजा दिवसातून 2 किंवा 2 टाईम जरी आपण शेळीपालनावर लक्ष दिलं योग्य आणि त्यांना त्यांच्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण केल्या तर आपण नक्कीच यशस्वी होऊ शकतो आणि आपलं शेती आणि शेळीपालन हे दोन्ही पण यशस्वीरित्या पार पडू शकतं, तर जेणेकरून आपलाच फायदा आहे. तर मित्रांनो बघा, तुम्ही विचार करा, कारण शेतीला जोडधंद्याशिवाय पर्यायही नाही आहे, कारण आपल्याला जोडधंदा हा करावाच लागणार आहे. शेती पूर्णपणे आपण शेतीच्याच भरोश्यावर न राहता आपण कुठंतरी आपण कमी पडतोय हा विचार करावा आणि आपण शेतकरी आहोत तर शेतकऱ्याने पर्याय शोधलेच पाहिजे. जोडधंदा कोणी दुग्ध व्यवसाय करतंय, कोणी शेळीपालन करतंय, कोणी मेंढीपालन करतंय, तर कोणी कृषी दुकानात करताय, ज्याच्या त्याच्या परीने जो तो करण्याचा प्रयत्न करतोय. तर माझी इच्छा आहे शेळीपालनाला जो जो ज्यांनी काहीच नाही, जो पूर्णतः शेतीवर अवलंबून आहे त्यांनी जरूर शेळीपालनाचा विचार करावा, जेणेकरून तुमचं घर खर्च भागेल आणि तुम्ही सुखी आणि समृद्ध व्हाल. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करू शकता आणि इतरांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या व्हिडिओचा फायदा होईल. आणि लाईक केल्यामुळे काय होतं, दुसऱ्यांना तो व्हिडिओ जाईल आणि त्यांना तो फायदा होईल. तर मित्रांनो इथेच थांबतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटू परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि धन्यवाद. काळजी घ्या, टेक केअर.